सांगली जिल्ह्यात चालू वर्षात खुनाची मालिका सुरूच आहे. कुपवाड MIDC परिसरातील मेनन पिस्टन चौकात महिन्याभरापूर्वी खून झाला होता. तोपर्यंत मिरज MIDCत खून झाल्याच्या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या मुख्यालय इमारतीचं उद्घाटन होऊन 3 दिवस झाले. पोलीस यंत्रणा जबाबदारीने कामाचा श्री गणेशा करणार आहे. तोपर्यंत मिरज MIDCतील सह्याद्री स्टार्च या कंपनीच्या पाठीमागील परिसरात असणाऱ्या शिवशक्तीनगर भागात एकाचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक मिळालेली माहिती अशी आहे की मिरज कुपवाड रस्त्यालगत असणाऱ्या शिवशक्तीनगर परिसरात एकाचा चाकूने भोसकून खून केला. यामध्ये श्रवणेशनाथ महावीर चौगुले, वय वर्ष 29, राहणार भोसे, तालुका मिरज असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना रविवारी रात्री 12च्या दरम्यान घडली. खून करून मारेकरी फरार आहेत. खुनाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मयत श्रवणेशनाथ याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला. मदत कार्यासाठी आयुष हेल्पलाईनची टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, अभिषेक आंबे हे होते. याबाबत अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व त्यांची टीम करीत आहे.